नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अमरावती. आवक आली नऊशे सहा क्विंटल, किमान दर आहे चार हजार, कमाल दर आहे चार हजार तीनशे एकतीस, सर्वसाधारण दर आहे चार हजार एकशे पासष्ट रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लातूर. आवक आली सतराशे शहात्तर क्विंटल, किमान दर आहे चार हजार तीनशे साठ, कमाल दर आहे चार हजार चारशे पन्नास, सर्वसाधारण दर आहे चार हजार चारशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अकोला. आवक आली दोनशे एकोणतीस क्विंटल, किमान दर आहे चार हजार शंभर, कमाल दर आहे चार हजार दोनशे पासष्ट, सर्वसाधारण दर आहे चार हजार एकशे नव्वद रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे वाशिम. आवक आली नऊशे क्विंटल, किमान दर आहे तीन हजार आठशे सत्तर, कमाल दर आहे चार हजार चारशे पन्नास, सर्वसाधारण दर आहे चार हजार एकशे पन्नास रुपये.